त्या कालच्या नागपूरच्या घटनेच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री आदरणीय eknathshindeजींनी अधिकृत पद्धतीने विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये निवेदन केलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री जे राज्याचे गृहमंत्री पण आहेत, त्यांनी जे काय काल नागपूरच्या घटना नागपूर घटना घडली त्याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. ते नेमकं कोणी म्हणजे सकाळी बजरंग दल आणि व्ही एच पी आणि हिंदुत्ववादी संघटना आंदोलन करत होते, त्याच्यानंतर दुपारी तीन वाजे वाजेपर्यंत तो सगळा विषय मिटलेला, संपलेला. मग संध्याकाळी काही आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर आले आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घटना बघितल्यानंतर या सगळ्या प्रिनियोजित होता असा सगळ्याचा वास येतोय. काही गोष्टी ठरवून केलेल्या होत्या, ठरवून म्हणजे इथे अशी दंगल घडवायचीच आहे असे काही लोकांची तयारी होती का, ह्याचे पण थोडी आता जरा त्याच्या बाबतीमध्ये चौकशी होणार. शेवटी हे राज्य, ह्या राज्यामध्ये तुम्ही काही येऊन घडवणं हे असं सोपं राहिलेलं नाहीये. किती आमच्या पोलीस बांधवांवर, आता हे कोणाच्या कुठल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे, कोणाच्या चौकटीमध्ये बसतंय की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आमचे पोलीस खातं तिथे शांत करण्यासाठी आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तिथे उपस्थित होतं, त्यांच्यावर हल्ला करण्याचं काय कारण आहे? कशाला त्यांच्यावर हल्ला केला? एकाचा आमच्या डीपी डीसीपी लेवलच्या अधिकाऱ्यांवर कुऱ्हाडीवर हल्ला केलेला आहे, कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. हे अशा पद्धतीचे आंदोलन कुठल्या चौकटीत होतात? आणि आमच्या पोलीस बांधवांवर हल्ला केल्यानंतर तुम्हाला वाटतंय सरकार म्हणून आम्ही गप्प बसणार? पाकिस्तानची अब्बा आहे, पाकिस्तानचा अब्बा आठवणीत येईल अशी कारवाई आता होणार आहे. मग कळेल काय असतं ते, पोलिसांवर हल्ला करून काय होतं ते. म्हणून आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे ना, पण हे कुठल्या प्रकारचे आंदोलन आहे ज्याच्यामध्ये पोलिसांवर हल्ला करायचा, कुऱ्हाडीने हल्ला करायचा पोलिसांवर, कशासाठी? कोणी हिंमत दिली आहे? म्हणून ही सगळी हिंमत तोडण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल, एवढा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला देतो.
आज विरोधकांनी आंदोलन केलंय तुमच्या विरोधात.
विरोधकांनी मात्र आज आ, तुमच्या तुमच्या विरोधात आंदोलन केलं आणि तुम्ही द्वेष पसरवणारी वक्तव्य करता, त्यामुळे तुम्हाला तुमच्या पदावरून ताबडतोब हटवण्यात यावी अशी मागणी केली.
नाही नाही, पण कुठल्या विरोधकांनी आंदोलन केलं? सभागृहामध्ये कोण बोलत नाही, कोणी आंदोलन म्हणजे सभागृहामध्ये एकाने पण काही बोललं नाही ह्याबद्दल ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारताय. पायऱ्यांवर काय होतं त्याच्यावर बोलण्याचं काय अर्थ आहे? सभागृहामध्ये जाऊन अगर कोणी अशा पद्धतीची काय मागणी केली असती, माझ्या नाव घेऊन, हा माझं नाव घेऊन, मी सभागृहामध्ये सकाळी अकरा दहा पासून उपस्थित आहे, एकाने पण माझं नाव घेतलेलं नाही. कोणीही माझ्या नावाचं नोटीस दिलं तर मी कशाला उत्तर देऊ?
विरोधक नितेश राणेंना घाबरतात असं म्हणावं?
हं? तर तुम्ही विरोधकांना इथे बोलवा, त्यांना चहा नाश्ता द्या आणि त्यांना विचारा.
विरोधक
पाय तर तर मत्स्य खात्याचा मंत्री म्हणून मासे पण पाठवतो.
राजीनाम्याची देखील तुमच्या राजीनाम्याची देखील मागणी आता
कोणी केली मॅडम? एक अधिकृत सभागृहामध्ये कोणी अशी मागणी केलेली मी ऐकलेली नाही. तुमचे कॅमेरा लागलेले आहेत सभागृहात, तुम्ही सकाळपासून कव्हर करताय कव्हर करताय कोणी अशी मागणी केलेली ऐकली आहे का?
विरोधक
मी कशाला उत्तर देत बसू जी मागणी
विरोधक
काल काल
झालेली नाही तर?
विरोधक दुटप्पी भूमिका घेत आहेत का?
बजरंग बजरंग दल आणि
पायऱ्यांवरती
हा,
व्हीएचपी यांनी जे आंदोलन केलं,
पायऱ्यांवरती विरोधक तुमची राजीनाम्याची मागणी करत होते. तुम्ही म्हणता सभागृहामध्ये मात्र कुठली मागणी होत नाहीये.
कुठले विरोध? अरे मला जी काय फोटो कोणीतरी दाखवला मागे विरोधक, त्याच्यामध्ये आमचे सत्ताधारी पण आमदार होते. एक सात आठ टकली काहीतरी कोणतरी बॅनर माझा फोटो लावून वापरत होते. त्याला कोणा काय मागणी करायची? एवढी मोठी मागणी करू नका हो, चुकून सरकार बिरकार पडेल.
काल बजरंग दल आणि व्हीएचपी यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाचा परिपाक काय ती दंगल होती.
नागपुर हिंसा को लेकर सर क्या कहेंगे?
नाही नाही एक मराठी संपून
काल व्हीएच काल व्हीएचपी आणि बजरंग दल यांनी जे आंदोलन केलं त्याचा परिपाक म्हणून काल रात्री ती दंगल नागपुरात पेटली असं विरोधकांचं म्हणणं आहे. सातत्यानं द्वेषपूर्ण वक्तव्य करणं आणि असली असल्या
नाही नाही पण ते सकाळचं जे आंदोलन आहे ते कशासाठी झालं? कशासाठी झालं? व्हीएचपी आणि बजरंग दल आणि हिंदुत्ववादी विचाराचे जे संघटना आहे त्यांनी आंदोलन कशाला केलं? म्हणजे ह्या राज्यामध्ये अशा ह्या मुद्द्यावर आंदोलन करण्याची काय चूक आहे का, की त्याला लगेच तुम्ही संध्याकाळी पोलिसांना मारेपर्यंत तुम्ही वातावरण खराब करणार? म्हणजे एवढं तुम्हाला वाईट वाटलं सकाळचं आंदोलन की तुम्हाला तिथे, मला एक आश्चर्य वाटलं, तिथला एक भाग आहे तिथे रोज एका विशिष्ट धर्माचे लोक पार्किंग करतात, कालच तिथे पूर्ण पार्किंग केली नाही तिकडे. म्हणजे प्रिनियोजित होतं का? आता जे आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी सभागृहामध्ये सांगितलं, ट्रकभर दगड आले कुठून? ट्रकभर दगड तिथे का ठेवलेले आणून? म्हणजे काय उद्दिष्ट होता, काय उद्दिष्ट होतं त्याच्या मागचं? या सगळ्याची आता चौकशी टप्प्याटप्प्यात होईल. म्हणून तर तुम्हाला सांगितलं, पाकिस्तानातला अब्बा आठवणीत येईल अशा पद्धतीचा आता कारवाई पुढे येणार.
अंबादास दानवे यांनी आरोप केलेला आहे की गेले तीन ते चार महिने सातत्यानं अशी वक्तव्य केली जात आहेत आणि वातावरण निर्मिती करण्यात आलेली होती.
कोणाबद्दल बोलले ते? मी सभागृहामध्ये आता विधान परिषदेतून येतोय इथे, कोणाबद्दल बोलतायत अंबादास दानवे?
संघ आणि तुम्ही
नाव त्यांनी सभागृहामध्ये घेतलं का कोणाचं? मॅडम तुम्ही एवढ्या ज्येष्ठ पत्रकार आहात, एवढ्या ज्येष्ठ पत्रकार आहात,
त्यांनी इथे इथे पोडियमवर बाईट दिलेलं आहे, त्यांनी पोडियमवर बाईट दिलं आहे,
रेकॉर्डवर बोलत नाहीये, रेकॉर्डवर विरोधक रेकॉर्डवर बोलत नाहीये.
मला दाखवा, व्हिडिओ दाखवा.
दाखवावं लागेल आता.
या मागचं नेमकं
ते त्यांनी ऑन एअर इथे सांगितलेलं.
माझं म्हणणं काय आहे, सभागृहात चालू आहे, तुमच्यातले असंख्य लोक वर्षानुवर्ष सभागृह कव्हर करतात, फ्लोअर ऑफ the हाऊसवर ज्याचे विषय चालतात त्याचबद्दल स्पष्टीकरण द्यायचं असतं. आता अमेरिकेमध्ये बसून कोणी माझी अगर राजीनाम्याची मागणी केली की इथे बसून ट्रम्पने राजीनामा दिला पाहिजे, हा हे असं कोणी बोलू शकतं?
अरविंद
आमच्यातले असे काही आहेत कलाकार आतमध्ये.
नितेश राणे साहेब, अरविंद सावंत यांचं एक स्टेटमेंट आहे, एका व्यक्तीला मुख्यमंत्री होता आलं नाही त्यामुळे
भाजपाला maharastra मणिपूर करायचं आदित्य
काय काय
एका व्यक्तीला मुख्यमंत्री होता आलं नाही त्यामुळेच हे सगळं घडलं का याची नाही नाही त्यांचा रोख एकनाथ शिंदेकडे होता, अरविंद सावंत यांचा.
कोणी? उद्धव ठाकरेला? अच्छा, मला पण उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री व्हायला आलं नाही हो.
साहेब, आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, काय नेमका कारण आहे?
एक मिनिट एक मिनिट थांब.
अरे बाबा, गुरुवारी संध्याकाळी मी जेवण ठेवतोय, मग पहिलं माझं कार्ड मी मुख्यमंत्र्यांनाच देणार ना, ते पण माशाच्या शेपचं इन्व्हिटेशन कार्ड आहे माझं, कारण का मी त्या मत्स्य खात्याचा मंत्री आहे.
तुम्हाला मुख्यमंत्री
आता माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी तुला सांगून जाऊ का?
मुख्यमंत्र्यांनी तुला तंबी दिली अशी चर्चा रंगली जाते,
Sir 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 sir
हो, फार म्हणजे माझ्या
या कितपत
Nagpur
हातात घेऊन मला हसले, फार मोठी तंबी. आता ते तू बातमी तू चालवतोय रे, ते सगळे ती सगळी बातमी तुम्ही चालवताय.
हिंदी में बता दीजिए सर, नागपुर हिंसा को लेकर, नागपुर हिंसा को लेकर
आम्ही मी लाडक्या याद्यामधला एक आहे, मुख्यमंत्रीची एक लाडकी मंत्र्यांची यादी आहे, त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे, त्याची तू चिंता करू नको.
नागपुर नागपुर हिंसा।
अरे थांब ना बाबा हिंदीवाले, मला म्हणणं आहे तुम्ही आमच्या माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलते याची चिंता तुम्ही करू नका. तुझ्या घरात मी डोकवतो काय? तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन बोटायला मी बोललो काय तुला काय? मग नितेश राणे आतापर्यंत का बोलला नाही? यासाठी आलेलाच नाही तू माझ्या कॅबिनमध्ये आतापर्यंत, कारण का तुझ्या संपादकाने तुला तंबी दिली. हे सांग पहिलं.
बरं नितेश, आता तुमची
भाजपाला
sir sir
भूमिका
महाराष्ट्राचा
माझ्या तोंडी
aurangjeb बद्दल
पेटता मणिपूर
माझ्या तोंडी कोणी लागू नये, मी त्याच्यातला दुसऱ्या मंत्र्यांसारखा नाही.
aurangjeb बद्दल नितेश राणेंची भूमिका नेमकी काय आहे?
भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचंय.
काय? अरे कितींदा बोलू,
aurangjeb बद्दल परत एकदा
sir sir इकडे इकडे या बाजूला
कितींदा बोलू, किती माझे जुने माझे जुने व्हिडिओ बघ ना, तू रोज
सर, युवा सेनेने
सर, या बाजूला
तो बघतोस आणि फोन करतोस.
आगळी वेगळी मागणी केलेली आहे.
सर.
सर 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 भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचंय.
काय काय?
भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचंय असं आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरे.
अरे बापरे, अरे जाऊन दिलं. पेटवणं आणि त्याचा काय संबंध रे बाबा? हा, पेटवणं आणि ज्यांनी हे प्रश्न पेटवण्याचं विचारलं त्याचा काय संबंध? पहिलं कंठ तरी फुटून दे, मग पेटवण्याबद्दल बोलू.
सर, शिवजयंतीच्या संध्याकाळी अशा पद्धतीची नागपूरची घटना आली आहे. त्याच्यानंतर चोवीस तासामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये अशा घटना पुढे येताना बघायला मिळतात. मग जालना जालनामध्ये देखील झालं आहे, मुंबईमध्ये देखील झालं.
कुठल्या जिल्ह्यात झालंय? जालन्यामध्ये जे झालं मॅडम, ते एका स्टेटस ठेवण्यावरून, ज्याच्याबद्दल सन्मान्य अर्जुन खोतकरजींनी सभागृहामध्ये ती माहिती दिली, त्याच्यावर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं, आम्ही त्याच्यावर सक्त वक्तव्य करू.
म्हणजे आम्ही त्याच्यावर कारवाई करू. संपला विषय, त्याच्यावर कारवाई होणार. दुसरं कुठे? तो विषय वेगळा होता आणि हा विषय नागपूरचा वेगळा होता.
पण अजूनही सोशल मीडियाच्या माध्यमातून साहेब, अजूनही सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो यांच्याविषयी आक्षेपार्ह
नागपूरच्या घटनेला ठिकाणी आक्षेपार्ह वक्तव्य.
हो, पण जे जे असे कार्टे आहेत ना, जे जे असे जिहादी माइंडसेटचे कार्टे आहेत ना मानसिकतेचे, त्यांना सगळ्यांना बरोबर चोप देणार.
पोस्ट होत आहेत आणि गुन्हा देखील दाखल झाला संघाकडून.
आमच्या राज्यामध्ये राहून कोणी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या विरोधात भूमिका घेणं शक्यच नाही. त्यांना काय शासन करायचं आमचं राज्य सरकार करेल ना.
साहेब, अबू आझमी यांचं वक्तव्य याला सगळ्यांना जबाबदारी असं.
सुरुवात त्यांनीच केलेली आहे. अरे बाबा, सुरुवात त्यांनीच केलेली आहे. हे जे काय माझं काय माझ्याबद्दल जे काय तुम्ही बोलताय ना, बोलता, पहिली सुरुवात कोणी केली? त्यांनी वक्तव्य केलं. इथेच तुमच्या पायऱ्यांची जर केलेलं ना, त्यांनीच केलेलं आहे.
तर युवा सेनेकडून अशी मागणी होते की औरंगजेबाचा जो काही इतिहास आहे तो पुस्तकातूनच काढला पाहिजे.
सर, नागपुर हिंसा को लेकर जिम्मेदार कौन है?
कोणी
अ, अ, युवा सेनेने
युवा सेनेने काय केलेलं?
aurangjeb का इतिहास.
औरंगजेबाचा अ, नाही, शिंदेची युवा सेनेने अशी मागणी केली आहे की औरंगजेबाचा
ठाकरेंची युवा सेना.
तुम्ही लावून देता आणि असं तुम्ही करता.
जो जो इतिहास आहे त्या इतिहासामधला.
बरोबर आहे, कारण का चुकीच्याच अगर आमच्या मुलांना अगर इतिहास तुम्ही, हे काँग्रेसचं पाप आहे खरं म्हटलं तर. पाठ्यपुस्तकांमध्ये चुकीची माहिती टाकण्याचं काम आणि आमच्या महाराजांना सेक्युलर दाखवण्याचं काम हे काँग्रेसचं पाप आहे. म्हणून ते पुसून टाकण्याची अगर संधी भेटत असेल ना, तर ती वापरली पाहिजे.
पण सर,
तो नागपुर हिंसा को लेकर क्या कहेंगे? विपक्ष आरोप लगा रहा है कि
अरे मराठीत हो
एक मिनिट, मराठी होते ना दादा.
हिंसा जो है,
साहेब, दोन मिनिटं थांब ना.
माझी लिंक तुटेल तर माझी हिंदी तुला परवडणार नाही.
साहेब, अमोल मिटकरी म्हणाले होते, ज्या पद्धतीने आपण वक्तव्य केलं होतं की महाराजांच्या सैन्य दलात मुस्लिम नव्हते, नाही, त्यांनी पुस्तक
आजच्या बद्दल हा विषय काय आहे का?
नितेश
तो आजचा विषय
इतिहास इतिहासाची पुस्तकं तुम्हाला देणार आहेत असं म्हणले.
सर, कबरी सर, कबरी संदर्भात जर विचार केला तर केंद्राचा हा विषय मग हा सर,
नाही, आजच्या नागपूरच्या संदर्भात काय आहे का? चला, हिंदी बोला.
नागपुर हिंसा को लेकर सर क्या कहेंगे?
कबरीचा विषय
विपक्ष सीढ़ियों पे प्रदर्शन कर रहा है और ये कह रहा है कि नितेश राणे जिस प्रकार से भड़काऊ भाषण देते हैं उस वजह से सीढ़ियों पर प्रदर्शन.
ये कहाँ बोला आपको? सीढ़ियों में अभी कल गेटवे ऑफ इंडिया के सामने खड़े रहेंगे आप, मेरे को सवाल पूछेंगे? अरे, हाउस चालू है, विधानसभा का हाउस चालू है, तो हाउस में अगर इस बारे में अगर मेरे नाम लेके अगर कोई मांग हुई रहेगी तो उसके ऊपर बोलने का मेरे को अधिकार है. कोई Gateway of India, Linking Road, इधर खड़ा रह के कोई मांग करेगा सिग्नल पे तो मैं थोड़ी उसका जवाब दे सकता.
उप मुख्यमंत्री कहते हैं कि ये सुनियोजित तरीके से किया गया दंगा है. उप मुख्यमंत्री ये कहते हैं कि ये सुनियोजित तरीके से किया गया दंगा है.
देखिए, ऐसा है, हमारे राज्य के मुख्यमंत्री और हमारे उप मुख्यमंत्री eknathshinde जी ने इसके बारे में अधिकृत निवेदन, ऑफिशियल निवेदन किया. इसके बारे में सारे को घटनाक्रम कैसे हुआ, उसने किस तरीके से सुबह सुबह वी एच पी और बजरंग दल का आंदोलन हुआ, फिर संध्या शाम सब वो आंदोलन शांत होने के बाद इनका शाम को कार्यक्रम कैसे शुरू हुआ, ये सब के बारे में उन्होंने ऑफिशियल स्टेटमेंट दिया है. वही चीज सत्य है, क्योंकि राज्य के प्रमुख है, होम मिनिस्टर है, उन्होंने जो कोई मालूमात दी है वो सत्य है. उसके साथ जिसने भी पुलिस के ऊपर हाथ उठाया वो हाथों को तो हम छोड़ेंगे नहीं.
जिसने जिसने हमारे डी सी पी लेवल से लेके मुझे लगता है तैंतीस पुलिस लोगों के ऊपर आज जख्मी हुए, ये किस तरीके का आंदोलन है कि तुमको पुलिस लोगों के ऊपर हाथ उठाना पड़ता है? इसके पहले भी आजाद मैदान के ऊपर रजा एकेडमी का आंदोलन हुआ था, तभी भी पुलिसों के ऊपर हाथ उठाया गया था, पुलिस महिला पुलिसों के ऊपर हाथ उठाया गया था। कुछ सालों पहले मुझे ऐसा लगता है दो हज़ार आठ के करीब तभी भी भिवंडी में रजा एकेडमी का आंदोलन हुआ था, वहां भी दो पुलिसकर्मियों को मार डाला गया था। फिर ना फिर मालेगांव, नांदेड़, यहाँ भी जब भी आंदोलन हुआ था तभी भी पुलिस लोगों का के ऊपर हाथ उठा के उनके ऊपर मारा गया था। तो हमेशा पुलिस लोगों के ऊपर ही हाथ उठाने का क्यों आंदोलन होता है ये जिहादों के माध्यम से? तुमको आंदोलन करना है ना तो अपना लोकशाही तरीके से आंदोलन करो ना, अपना विचार रखो लोगों के सामने, अपना मुद्दा बताओ। तुमको पुलिस लोगों के हाथ उठाने की क्या जरूरत है? इसलिए जो जो हाथ हमारे पुलिसों के ऊपर उठाए, अभी उनको भी हम उनके अब्बा पाकि, अब, पाकिस्तान का अब्बा या ध्यान में आएगा। इस तरीके का एक्शन हमारा देव हमारे देवा भाऊ के सरकार के माध्यम से होगा।
सर, क्या आप अबू आजमी को इन सबके लिए जिम्मेदार मानते हैं? अबू आजमी ने अगर महिमा मंडन नहीं किया होता तो maharastra आज जलना।
शुरुआत वहीं से हुई है, शुरुआत वहीं से हुई है, आग लगाई उधर से, शुरुआत वहीं से हुई है। aurangabad को बड़ा करने का काम ये उनके ही चेले चपेटे ने किया है ना, उसका ही रिएक्शन आ रहा है अभी। तो उस तभी औरंग उसको अबू आजमी जी को अपने घर पे बुला के सत्कार करने वाले लोगों को पूछो क्या है वो, उनको उनको पूछना चाहिए ऐसे आदमी को तुम बड़ा क्यों करते हो।
जी आदित्य ठाकरे नितीन जी, आदित्य ठाकरे कह रहे हैं कि maharastra को मणिपुर बनाने की साजिश इस सरकार की है, आरोप कर रहे हैं।
आज की पीढ़ी को aurangjeb का इतिहास जानना चाहिए।
ऐसा है, उनके आरोप को कुछ महत्व है क्या? उनके पिताजी जब भी मुख्यमंत्री थे तभी पाकिस्तान जिंदाबाद, अल्लाह अकबर, हाँ, पाकिस्तान के झंडे सब जगह हमको दिखाई देते थे। उनको कौन सा अधिकार है इस तरीके का या, या, आ, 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 इस तरीके का क्रिटिसिज्म करने का? उनके पिताजी होने के बाद महाविकास आघाड़ी के बाद जब वो खुद मंत्री थे तब कुछ अलग नहीं हुआ था। हमारे सरकार के वक्त ऐसी कोई किसी को भी हिम्मत हम करने नहीं देंगे। हमारे पुलिस पुलिस डिपार्टमेंट के माध्यम से देखो किस तरीके की कार्रवाई हो रही है। हमारे इधर सचिन वाजे जैसे नहीं है जो उनके पास थे।
विपक्ष आरोप लगा रहा है कि सरकार के मंत्री, सरकार के नुमाइंदे ही भड़काऊ भाषण करते हैं और उस वजह से इस तरह की हिंसा भड़क।
सच बोलना सच बोलना और हिंदू समाज की बाजू लेना, सनातन धर्म के खिलाफ के साथ खड़ा रहना, इसका इसको कोई आग लगाना बोलता नहीं है। मैं एक हिंदू और एक मैं अपने मंत्री और आमदार होने के पहले एक हिंदू हूं, उसके हिसाब से अगर मैं सनातन धर्म की बाजू अगर बोल रहा हूं तो उसमें कुछ गलत नहीं है।
किताबों से aurangjeb का जिक्र हटा देना चाहिए।
क्या क्या क्या?
मुख्यमंत्री ने ये स्टेटमेंट दिया है कि छावा मूवी देखने के बाद,
क्योंकि उसमें इतने सालों के बाद, तीन सौ पेक्षा ज्यादा ज्यादा सालों के बाद जो सच्चाई बताने की हिम्मत अगर किसने छावा के माध्यम से हुई है तो मुझे लगता है कि मुख्यमंत्री जी के का स्टेटमेंट सही है।
किताबों से aurangjeb का इतिहास हटाने की जरूरत है, आप ये समझते हैं?
जरूरी है कि वो कांग्रेस का पाप है। कांग्रेस ने ही सालों साल हमारे छत्रपति शिवाजी महाराज को सेक्युलर बताने की कोशिश की है, सर्वधर्म भाव समभाव बताने की कोशिश की है। तो उसको अगर उस, उस गंदगी को अगर निकालना होगा तो निकालने की अगर हम लोग को चांस मिलता रहेगा तो दिखाना चाहिए, करना चाहिए।
नितिन जी, एक सवाल ऐसा है कि कल ही मुख्यमंत्री devendrafadanvis जी ने कहा कि ए एस आई ने उसको संरक्षित करके घोषित किया है.
उस बारे में मुख्यमंत्री साहब ने स्टेटमेंट दिए ना आपको. कुछ सकाळी काय ओढलं बिडलं काय तुला?
नहीं, दूसरी तरफ ये है कि अमोल मिटकरी ये बयान दे रहे हैं कि
उसके आज नागपूर के घटना के बारे में और कुछ?
सर, मराठीमध्ये मला विचारायचं आहे, ज्यांनी पोलिसांवर हात उचलला, पोलिसांवर दगडफेक केली, त्या कुऱ्हाडीने वार पण केले, त्यांच्यासोबत
सेम सेम सेम.
ज्यांनी ज्यांनी पोलिसांवर हात उचलले त्या एका हाताला आम्ही ठेवणार नाही.
नेमका
त्यांना दाखवू काय असतं. हा काय त्याच्या अब्बाचा पाकिस्तान नाहीये की पोलिसांच्या अंगावर तू जाणार आणि आम्ही गप्प बसणार. हे देवाभाऊचं सरकार आहे. आता संध्याकाळी आडवे तिडवे जेव्हा दांडे पडतील ना तेव्हा कळेल कसं पोलिसांवर हात उचलल्यावर काय होतं. डीसीपीच्या लेवलच्या अधिकाऱ्यावर तुम्ही कुऱ्हाडी चालवता. हे तुमचे आंदोलन, हे तुमच्या धर्मामध्ये शिकवलंय. याच्या अगोदर किती किती आंदोलन केलं. आझाद मैदानच्या वेळी पण ह्याच रजा अकॅडमीच्या लोकांनी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा पण पोलीस महिला कर्मचाऱ्यांवर हात उचलला. भिवंडीला पण असंच झालं, मालेगावला पण असं. किती तुम्हाला दाखवू? मग ह्यांची आंदोलन हे पोलिसांच्या विरोधात असतात काय? मग आता पोलीस खात्याला हात उचलल्यावर काय होतं हे एकदाच आता इतिहासामध्ये नोंद होऊन दे, मग नंतर हात कापतील.
राणेसाहेब, सध्याची नागपूरची परिस्थिती काय आहे? किती जणांना अटक केलेली आहे?
माहिती देईल ना आपल्या गृहमंत्री साहेबांनी माहिती दिलेली आहे, तीच अधिकृत माहिती आहे. चौकशीच्या बाबतीमध्ये काय सकाळी झालं, किती पोलिसांवर हल्ले केले, त्याच्याबद्दल काय चौकशी सुरू आहे, त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये अधिकृत माहिती दिलेली आहे.
सर, शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड म्हणतायत की बाबरीप्रमाणे कबर देखील आम्ही उद्ध्वस्त करू.
चला ना,
कणभर पण नको त्या maharastra त हे कलंक, असं म्हणतायत अर्जुन खोतकर.
कौन कौन एकत्र आ गया?
दो समुदाय
कल हिंदू समाज किधर था? नहीं नहीं थांब, तुमची माहितीच चुकीची आहे. हिंदू समाज होता कुठे काल?
नहीं, त्यांचा सवाल आहे.
आपको भी ताई, आपको ही बता रहा, कल हिंदू समाज था किधर? लड़ाई पुलिसों के खिलाफ थी कल. कल की जो राइड थी वो पुलिसों के खिलाफ थी. दूसरा समाज था किधर उधर?
हो रहे थे और नागपुर अछूता था, तो ये अभी जो दंगे फैले तो इसके पीछे में
अभी मुझे नागपुर में अभी कभी दंगे हुए नहीं है, कभी मैंने सुना नहीं था.
नहीं थे, पर अभी जिस प्रकार से जो पुलिस के ऊपर में भी वार हुआ है, जिस प्रकार से
रोका जाएगा ना मैडम, चिंता मत कीजिए.
क्या कार्रवाई करेंगे, क्या होने वाला?
शासन, अरे पुलिस, आपने शायद का सुबह से हमारे होम मिनिस्टर का स्टेटमेंट देखा नहीं रहेगा, देखिए, पढ़िए, आपको समझ में आ जाएगा. येऊ का?
Sir, uh, what do you have to say about the law and order situation in Nagpur? In English, English.